नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
कलम हे काढलं पाहिजे. ते काढल्यानंतर ते आपलं सरकार होतं, ते एनडीएचं सरकार होतं, पण ते काढल्यानंतर आपल्याला वाटलं होतं 5 वर्षामध्ये जम्मू काश्मीरमध्ये आणि लडाख त्यांनी वेगळं केलं, केंद्रशासित राज्य केलं, तो विषय वेगळा आहे, त्याच्यावर मी येणार आहे. पण आपल्याला वाटलं होतं जम्मू आणि काश्मीरमध्ये सुख शांती येईल, प्रगती होईल, तिथे काश्मीरी पंडित आहेत त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या घरात जाण्याची संधी मिळेल. पण आज परिस्थिती अशी आहे, हे भाजपवाले विचारतात तुम्ही अमेठीतून का नाही लढत, तुम्ही इथून का लढता आणि तिथून का लढता. आज मला भाजपला विचारायचं आहे, 370 कलम काढून 5 वर्ष झाली, तुम्ही दावा करत आहात आतंकवाद संपलेला आहे, तुम्ही दावा करताय तिथे सुख शांती चांगलं एक प्रगती झालेली आहे, समृद्धी आलेली आहे, तुम्ही दावा करत आहात की आता आपलं तिथे राज्य नीट निर्माण झालेलं आहे. असं जर असेल तर 5 वर्षानंतर देखील भाजपाला काश्मीरमधून लढायची हिंमत का नाहीये? काश्मीरमधून एक सुद्धा उमेदवार उभा केलेला नाहीये भाजपाने. जम्मूमधले दोन्हीच्या दोन्ही सीट हरतात असं मला कळत आहे. आणि लडाखमध्ये अशी परिस्थिती आहे की मागच्या 5 वर्षात जे लडाखचे भाजपाचे खासदार होते त्यांनी ह्या वर्षी जाऊन तिथे राजीनामा दिलेला आहे, माफी मागितली लडाखी लोकांची, तिथे माफी मागितली लडाखी लोकांची की चुकून त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि खासदार झाले, पुन्हा एकदा करणार नाहीत, कारण भाजपानी त्या लडाखची वाट लावलेली आहे. सोनम वांगचुक नावाची जी व्यक्ती आहे, आपण सगळ्यांनी ऐकलं असेल 3 इडियट पिक्चर मध्ये त्यांच्यावर तिथे थोडं काही घेतलं होतं त्यांचं, नंतर अनेक वेळा त्यांच्याबद्दल ऐकलेलं आहे, पर्यावरणासाठी लढत असतात, लडाखसाठी लढत असतात. तरी साधे प्रश्न उपस्थित केले होते भाजपाच्या या केंद्र सरकारला की लडाखमध्ये जे चीन घुसतं त्याच्यावर तुम्ही का बोलत नाही आहात? लडाखला जे तुम्ही वचनं दिली होती 5 वर्षापूर्वी, जेव्हा 370 कलम तुम्ही काढलं होतं, लडाखला सांगितलं होतं तुम्हाला वेगळे मुख्यमंत्री मिळतील, तुम्हाला वेगळं राज्य म्हणून आम्ही घोषित करू, 5 वर्ष झालेलं आहे, अजून वेगळं राज्य तुम्ही घोषित का नाही केलं? 30 ते 40 हजार लोक, लडाखी लोक तिथे रस्त्यावर बसलेले आहेत, उपोषण करत आहेत, पण भाजपाचं तिथे आता पत्ता नाही, भाजपवाला तिथे जायला तयार नाही कोणी, कारण त्यांना माहिती आहे गेलं तर हे लडाखी सोडणार नाहीत, हे भारतवासी तिकडचे लडाखमधले सोडणार नाहीत, कारण भाजपाने जी जी वचनं दिली होती ती सगळी तोडलेली आहेत, एक सुद्धा वचन पूर्ण केलेलं नाहीये. दुर्दैव आपल्या देशाचं हेच आहे की केंद्र सरकार, आज आपण पाहतोय पंतप्रधान महोदय असतील, अनेक त्यांचे मंत्री असतील, गेल्या 5 वर्षामध्ये मणिपूर असेल किंवा महाराष्ट्र असेल, आपल्याला होर्डिंगवर दिसले, बॅनरवर दिसले, पेट्रोल पंपाच्या प्रत्येक होर्डिंगवर दिसलेले आहेत, पण मुळात आपल्या महाराष्ट्रात ना आले कधी, ना लडाखला गेले कधी, ना त्या मणिपूरमध्ये गेले. 370 दिवस झालेत मणिपूरला, 370 कलमबद्दल आपण बोलतोय, पण 370 दिवस झालेत मणिपूरला, तिथे महिलांवर बलात्कार होत आहेत, पोलिसांच्या हत्या होत आहेत, पोलिसांच्या बंदुका चोरल्या जात आहेत, तिथे दिवसा आपण पाहतोय लोकांच्या मुंड्या छाटल्या जात आहेत, पण तिथे भाजपला कोणी गेलं नाहीये, कारण तिथे दंगली सुरू आहेत आणि दंगली ह्या भाजपला आवडतात. मग त्या जाती जातीमध्ये असो, धर्माधर्मामध्ये असो, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये असो, कारण जिथे दंगली होतात तिथे भाजपची पोळी भाजते आणि त्याच भाजलेल्या पोळीवर भाजप आपल्या सत्ता गाजवत असते. पण आज तुम्हाला मी विचारत आहे, अनेक भाजपाचे नेते, मग त्यांचे प्रधानमंत्री असतील, त्यांचे अनेक वेगळे वेगळे नेते असतील, मोठे नेते असतील, या गेल्या 2 आठवड्यामध्ये महाराष्ट्रातून आपल्याला शिकवत आहेत असली सेना कोण, नकली सेना कोण. महाराष्ट्रात येऊन प्रचार सभा घेत आहेत, महाराष्ट्रात येऊन कधी पुण्याच्या राजभवनमध्ये, कधी नागपूरमध्ये राहत आहेत. मला तुम्ही सांगा, जेव्हा आपलं 2 वर्षाचं सरकार होतं, 2-2.5 वर्षाचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं, तेव्हा आपण जेव्हा लोकांमध्ये कामं करत होतो, जनतेची सेवा करत होतो, कोविडचा काळ तेव्हाच होता, वादळ देखील तेव्हाच आलं होतं, पूर देखील तेव्हाच आला होता. एक तरी भाजपचा नेता आपल्यामध्ये दिसला होता का? दिल्लीमधून एक तरी नेता भाजपचा आला होता का? कोणी भाजपचे मोठे मंत्री आले होते का? भाजप हे कुठेही दिसलं होतं का? कुठेही दिसलं नव्हतं. कारण आपल्याला सांगतो दलवाई साहेब, एक खरोखरी महत्वाची गोष्ट आहे, जगभरात कुठच्याही देशात तुम्ही शोध लावा, गुगल करा, कुठच्याही तुम्ही सर्च इंजिनवर शोध लावा, जगात कुठेही नसेल कुठचाही राजकीय पक्ष त्यावेळी कोविडच्या काळात राजकारण करत नव्हता. फक्त एकमेव पक्ष जगभरात राजकारण करत होता, त्याचं नाव म्हणजे भाजप. उद्धव साहेब तेव्हा फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून असतील, घरोघरी जात होते, जनतेची काळजी घेत होते. कोविडच्या काळात आपण प्रत्येक जिल्ह्यात असेल, प्रत्येक तालुक्यात असेल, कुठेही असं झालं नाही की कोणाला ऑक्सिजन मिळाला नाही किंवा कोणाला बेड मिळाला नाही, सगळ्यांना मिळालं. औषधं जी होती ती सगळ्यांमुळे मिळाली. काल परवाकडे देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात की आमचा मोदी साहेबांमुळे जीव वाचला. ठीक आहे, तुम्हाला असं वाटत असेल तर चला गुजरातमध्ये जाऊन एकदा लोकांना विचार तिथे कोविडच्या वेळी काय परिस्थिती झाली होती. चला उत्तर प्रदेशमध्ये जाऊन विचारा तिथे कोविडच्या परिस्थिती वेळी काय परिस्थिती झाली होती. पण असं न होता आपण महाविकास आघाडी सरकार म्हणून शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, सगळे आपले मित्र पक्ष होते. जात पात न धर्म न बघता आपण या महाराष्ट्राची सेवा केली, या महाराष्ट्राचं रक्षण केलेलं आहे. पण आज आपण पाहतोय धोका या देशाला निर्माण जो झालेला आहे तो ह्याच भाजपकडून झालेला आहे. जसं मी सांगत होतो ना, लडाखमध्ये यांना सीट मिळणार ना काश्मीरमध्ये मिळणार ना महाराष्ट्रात मिळणार. बिहारमध्ये माझ्याच वयाचे तेजस्वी यादव 33 वर्षाचे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।